नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ज्योतिकाला जाब विचारणार ते तो की हे तू कोणाच्या सांगण्यावरनं केलं आणि ती जेव्हा सांगणार तेवढ्यात अचानक लाईट जाते. त्यामुळे आता ऋषिकेश म्हणतो तुम्ही इथेच थांबा, मी बघून येतो. आणि तेव्हा ऋषिकेश मात्र बाहेर जातो. स्विच कोणी बंद केलं असं म्हणत तो स्विच चालू करतो, लाईट येते, परंतु जीविका मात्र ज्योतिका मात्र तिथनं गायब होते. आणि ज्योतिका जेव्हा गायब होते तेव्हा मात्र आता अजूनच गोंधळ उडतो. आणि त्यानंतर मात्र जानकीसुद्धा बाहेर येते, ऋषिकेशला सांगू लागते ती गायब झाली आहे. त्यानंतर आता खूपच गोंधळ झालेला असतो आणि इकडे ऐश्वर्याने मात्र आता हे केलेलं आहे हा संशय जानकीला असतो. त्यामुळे जानकी तिला धमकावते. तर तेव्हा ती म्हणते तुला नेहमी असं का वाटतं आणि मी हे केलं आहे याचा पुरावा काय? तेव्हा जानकी म्हणते मी पुरावाही देईल आणि शिक्षासुद्धा देईल. एक ना एक दिवस मी कृष्णासारखं त्रिशूळ कृष्णासारखं चक्र मात्र सुदर्शन चक्र नक्कीच तुझ्यावर चालवेल हे लक्षात ठेवायचं. आणि त्यामुळे आता ऐश्वर्यालाही फारच टेन्शन आलेलं असतं. त्यानंतर आता इकडे जानकी मात्र तिच्यासमोर हरे रामकृष्ण असं म्हणून हात जोडून तिथून निघून जाते. इकडे ऐश्वर्या ही आता विचारात पडते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ऋषिकेश म्हणतो शर्वरी कशी वागली तरी ती माझी बहीण आहे आणि तिची सासू तिच्यावर खूप नाराज आहे हे मला बघवत नाही. तर जानकी म्हणते माझ्याकडे एक आयडिया आहे, उद्या आपल्या ओवीचा वाढदिवस आहे आणि त्यामुळे आता ओवीच्या वाढदिवसाबद्दल ऋषिकेश मात्र शर्वरीच्या घरी जातो आणि आता तिची सासूच दार उघडते. दुसरीकडे ऐश्वर्या मनाशी प्लॅन करते की काही जरी झालं तरी पण तुझ्या ओवीचा वाढदिवस काही मी साजरा होऊ देणार नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.